अभिनेत्री म्हणून आभाताईंना सगळेच ओळखतात. गृहिणी म्हणून तुम्ही कशा आहात? आम्हाला माहित नाही त्याबद्दल काही, तुम्ही सांगाल तेच आम्हाला कळणार.
गृहिणी म्हणून मी <laughs> मी सांगू का, मला आवडतं मुलं आणि सगळे घरामध्ये आहेत, नातेवाईक घरात आले आहेत, सेलिब्रेशन करायला मला आवडतं. म्हणजे मी त्या बाजूने आहे. किंवा सणवार आहेत तर ते साजरे करायला आवडतात, किंवा आपल्या ज्या परंपरा आहेत त्या जपायला मला आवडतात. म्हणजे स्वयंपाक करण्यात मला जरा खूप इंटरेस्ट नाही आहे, करता येतो सगळा, म्हणजे पुरणपोळीपासून मोदकांपासून सगळं स्वयंपाक मी करते.
हां. हां.
पण प्रेफरेबली म्हणाल तुम्ही की स्वयंपाक करतेस का पुस्तक वाचतेस, तर मी सांगेन थांबा मी पुस्तक वाचते.
पुस्तक.
असं आहे. कमी आहे आवड स्वयंपाकाची, अजिबात आवडत नाही, हातच नाही लावणार असं नाही, कमी इंटरेस्ट आहे.
हां, हां. जगण्या जगण्यापुरतं येत आहे आपल्याला.
हां, करेक्ट. पण या गोष्टी मला आवडतात. म्हणजे मी सांगू का, घरामध्ये सणवार असताना म्हणजे आमच्याकडे दिव्याच्या अवसेला कणकेचे दिवे करतात खायला, गुळाच्या पाण्यामध्ये करून, तर ते मी आवर्जून करते, कारण ते वर्षातून एकदाच होतात.
हो हो. हो.
किंवा नागपंचमीला दिंड करतात. आता माझ्या सासरी खांडवी केली जाते तांदूळाच्या कण्यांची, पण माझी आई नाशिकची असल्यामुळे ती दिंड करायची, त्यामुळे मला दिंड करायची हे आहे, मी ती दिंड करते. ते वर्षातून एक एकदाच होतात या गोष्टी, पण त्या मी आवर्जून करते की नाही ही गोष्ट पुढच्या पिढीला माहिती पाहिजे, हे मला वाटतं.
बरोबर.
किंवा घरामध्ये सगळेजण असताना संध्याकाळी आपण दिवा लावतो, तर मला नेहमी असं वाटतं की आपल्याकडे ना आरती हा एकच प्रकार असा आहे की सामूहिकरित्या केला जातो, ज्याचा गाजावाजा, मग गणपतीत आरत्या ठराविक लोक देवळात जाऊन करतात, पण रेग्युलर सगळे करत नाहीत.
हो हो. हं.
माझ्या घरामध्ये नियम असा आहे की ज्यावेळेला मी दिवा लावते संध्याकाळी, त्यावेळेला घरात जेवढे कोणी असतील त्यांनी तिथे येऊन शुभंकरोती म्हणायचं.
खूप छान.
कारण ती एकच गोष्ट अशी आहे की आपण आपल्या धर्माची म्हणून कुठेच जपत नाही. आपण ह्याला काही अर्थ नाही, त्याला काही अर्थ नाही, मान्य मला, पण मग पुढच्या पिढीला आपल्या धर्मामध्ये काय होतं हे कळणार आहे कसं?
हो हो.
हे संस्कार त्यांच्यापर्यंत पोचणार आहेत कसे? आज प्रत्येक धर्मामध्ये जेवायच्या आधी प्रार्थना केली जाते.
हो हो.
आमच्या घरात आजही वदनी कवळ म्हणतो आम्ही.
खूप छान.
माझ्या सुनेकडे नव्हती पद्धत, ती इथे आल्यानंतर ती पण आज आमच्याबरोबर जेवायला बसताना म्हणते ती वदनी कवळ म्हटल्याशिवाय जेवायचं नाही. कारण हे संस्कार आपण पुढे जर केले नाहीत ना, त्यांना नाही कळणार पुढे ते काय करतायत. मी मी त्यांना इन्सिस्ट करायला नाही जाणार पण की तुम्ही हे केलंच पाहिजे. आता माझी सून आणि मुलगा, मोठा मुलगा वेगळे राहतात, ते त्यांच्या घरी म्हणतात की नाही मी फोन करून चौकशी नाही करणार, काय रे वदनी कवळ म्हटलंस का, नाही. पण त्यांना निदान माहिती पाहिजे ही गोष्ट, त्यांच्या मुलाला उद्याला सांगता आलं पाहिजे ही गोष्ट की हो आपल्याकडे पण अशी एक प्रार्थना असते. या गोष्टी जपायला मला खूप आवडतात.
खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि की संस्कार जपणं किंवा संस्कृती जपणं हे किती महत्त्वाचं आहे पुढच्या पिढीसाठी.
मी सांगू का, सध्या आमचा कशातच विश्वास नाही आमचा, आणि आम्हाला काही याच्यात इंटरेस्ट नाही म्हणण्यामध्येच मोठेपणा वाटतो, आणि कशातच बांधिलकी नको असते, कारण त्यांना असं होतं.
मोठेपणा वाटतोय. हम्म, हम्म.
मला सांगा, आपल्याकडे उपास होते पूर्वी, हल्ली इतक्या प्रमाणात केले जात नाही.
हो.
तुम्ही डाएट म्हणून फॉलो करता ना पण त्या गोष्टी, मग मी सध्या हे खात नाहीये, ते खात नाहीये, एक प्रकारे ते काय आहे, उपास करताना जसं तुमच्या शरीराला आराम पाहिजे तसंच हे तुमच्या मनाला सुद्धा बंधन घातलं गेलं पाहिजे.
हो, हो. बरोबर आहे.
तुम्हाला अमुक एक गोष्ट नाही करायची ही जर सांगितलेली असेल तर ते बंधन पाळता यायला पाहिजे. हे मनाची शिकवण आहे माझ्या मते.
हो, हो, हो.
आणि ती मनाची शिकवण राहण्याकरता या आधीच्या गोष्टी काय काय होत्या हे समजून घ्या, काय हरकत आहे असं मला वाटतं.
हो.
आपल्या शास्त्रामध्ये बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या आपल्याला खरं तर माहीत नाही आहे, आपण त्याच्याकडे विचारच करत नाही. एक तर आत्ताचं जीवन खूप फास्ट आहे आपलं, इतका वेळ नसतो आपल्याला जे पूर्वीच्या काळामध्ये ज्या पद्धतीने केलं जायचं. पण निदान माहिती तर करून घ्या असं माझं म्हणणं आहे.
हो. हो, हो.
आता हे मी जे म्हटलं वदनी कवळ म्हणायला किंवा शुभंकरोती म्हणायला किती मिनिटं लागतात तुम्हाला? दोन मिनिटं लागतात.
हो, दोन मिनिटं.
मग ते केलं तर काय बिघडलं माझं म्हणणं.
हो, हो.
आणि त्याच्या मागे सुद्धा जी ही आहे की नुसतं अन्नग्रहण करणं हे नाही आहे ना त्याच्यामध्ये, वदनी कवळ ज्या तुम्ही म्हणता त्यावेळेला.
बरोबर आहे. बरोबर.
आणि माझं म्हणणं तेव्हा ना तुमचे इतर जे विचार असतात, आपल्या डोक्यामध्ये असंख्य विचार चालू असतात, त्या दोन मिनिटापुरते आपले ते सगळे विचार बाजूला जातात जेव्हा तुम्ही हे म्हणता आणि मग अन्न जेवायला सुरुवात करता, त्यावेळेला तुमचं जेवणाकडे लक्ष लागतं.
हो.
मग पुन्हा सुरू होतात गप्पा, ती गोष्ट वेगळी ते. पण काही वेळेला चिंता असतात, काही असतात, एक दोन क्षण ते आपण त्या गोष्ट ती गोष्ट विसरतो श्लोक म्हणताना आणि मग जेवायला सुरुवात करतो ना आपण, तेव्हा त्या जेवणाकडे लक्ष दिलं जातं. काहीतरी खायचं आहे म्हणून नाही खाल्लं जात.
बरोबर.
हे खूप महत्त्वाचं आहे जे आजही आपण सगळं अगदी आत्ताचं तुम्ही काही याच्यात बघितलं असेल तर पाणी सुद्धा काही गोष्टी लक्षात ठेवतं असे मी पॉडकास्ट बघितले की तुम्ही जर बघितलं पाण्यामध्ये आणि ती गोष्ट बोललात आणि तुम्ही ते प्यायलात, हे जे हल्ली बरंच मॅनिफेस्ट करणं आणि हे ते त्याच्यातलीच ही गोष्ट आहे.
हो, हो, हो. <laughs> हो. हो. हं.
मग तसंच आहे, तुम्ही जेवताना आनंदाने जेवलात तर ते तुमच्या शरीराला लागतं.
खरं आहे. आणि पूर्ण ब्रह्म म्हणतो तर खरी अर्थाने ती पूजा पण होते अन्नाची.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
<chuckles> हो, छान.